हो. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करो हजामत बारीक.
करू वारीक वारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करो हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
करो हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
करो हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करो हजामत बारीक.
हो, तुम्हाला सलूनचं नाव माहित आहे का? सलूनचं नाव काय आहे ते तुम्हाला सांगतो.
हा.
सांगू का?
हा.
दत्ता हेअर कटून कुटून सलून.
हा.
दत्ता हेअर कटून कुटून सलून.
दत्ता हेअर कुठून कुठून कटून सोलून.
हेअर कुटून कुटून कटून सलून. ऐकलं का?
ऐकलं.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
बारीक करो हजामत बारीक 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 करो हजामत बारीक. बारीक बारीक करो हजामत बारीक.
हो, हे काय माहितीये का तुम्हाला?
काय आहे?
हे कुणी दिलं माहितीये का?
कुणी?
हे दिलं बारामतीच्या शरद पवारांनी.
बर.
कपडा कसा काय?
एक नंबर.
हा, आता यांना कसा बांधायचं ते दाखवतो.
हा. हा.
काय?
हा.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करो हजामत बारीक. आम्ही बारीक बारीक करो हजामत बारीक. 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 ए बारीक बारीक करो हजामत बारीक. आम्ही बारीक बारीक करो हजामत बारीक. बारीक बारीक करो हजामत बारीक. आम्ही बारीक बारीक करो हजामत बारीक.
पंप कुठून आणला माहितीये का?
कुठून?
सांगलीच्या वसंतदादा पाटील यांनी दिलाय.
बर.
ते म्हणले आमच्याकडे पिकणार जास्त इथं, तर त्यांनी आपल्याला पंप दिलाय. कसा पंप दिला ते मारून दाखवा तुम्हाला. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
करो हजामत बारीक. करो हजामत बारीक. वारिक वारिक करो हजामत बारीक.
हे काय माहितीये का? काय आरसा.
काय
कसं काय? स्क्रीन फुटली तर पैसे परत. कस काय ओरिजिनल आरसा? सकाळी वापरत नाही ते हात दाखवा. सकाळी वापरत नाही ते हात दाखवा. तीच कन्फ्युज झालं, हे जाऊ का ती, ती जाऊ का ही जाऊ. काय नाव तुमचं? हा, रवींद्र आग लावे. आतापर्यंत कुणा कुणाची आग लावली? सगळ्याचीच लावली वय. वा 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 वा. त्यांना आरसा कसा करायचा ते शिकवतो. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक करो हजामत बारीक. आम्ही वारिक वारिक करो हजामत बारीक. करो हजामत बारीक. करो हजामत बारीक. आम्ही वारिक वारिक
हो, कस काय वास येतोय? कस काय वास येतोय? एक नंबर येतोय का? आवाज जवळ धरा. हा, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करो हजामत बारीक. आम्ही वारिक वारिक करो हजामत बारीक. आम्ही वारिक वारिक करो हजामत बारीक. आम्ही वारिक वारिक करो हजामत बारीक.
हे काय माहित का? काय हा वस्तारा आहे, वस्तारा. हा, त्याला दोन्हीकडून दार आहे, माग नाही सपाट आणि फुट नाही सपाट. कस काय? आता दाढी कशी करायची त्यांना दाखवतो. काम क्रोध नके काढू, भावाताच्या बगला झाडू. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करो हजामत बारीक. आम्ही वारिक वारिक करो.
बारिका मी वारिका वारिका करो हजमत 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 बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी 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 वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका
हे काय आहे माहिती आहे का? काय बुरुश बुरुश. हे काय आहे? बुरुज. बुरुश बुरुश. यांना कसं साफ करायचं ते दाखवतो. हे कोणी दिलाय माहितीये का? कोणी दिलाय? एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, त्यांनी दिलाय. ग्रामपंचायत मधला उचलून आणून काल कलरचं काम झाला. आम्ही वारिक वारिक करू हजामत बारिका.
वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका आम्ही वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका मी वारिका वारिका करो हजमत बारिका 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 वारिका वारिका करो हजमत.
आता काय राहिले? मालिश राहिले. आता गडी मोकळा झाला पाहिजे. खडे गे खडे,
खरंय.
बैठे गे बैठ जाओ. खाली बसा खाली. खडे गे खडे. शंभर बायकाच्या गाड्या शंभर. हा हा डायरेक्ट दहा म्हणा की दोन वर एक वर येत आहे. मोहरून यायचं का मागे यायचं? हा झाले बी होय. कस काय झाले लगेच? डायरेक्ट दहा वर शंभर. ऐका आता मालिश राहिले या. काय झोपा खाली चला. मोबाईल माझ्याकडे द्या, मी फोन लावतो तुम्हाला. हा झोपा खाली. वा काळा बैठा का? हा उतान झोपा, उतान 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 कळतं का? उतान का मी सांगू? झोपा खाली. हा झोपा. आम्ही वारी का वारी का करू हजामत वारी का.
आम्ही वारी का वारी का करू हजमत बारिका. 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 आम्ही वारी का वारी.
खाली खाली. बैठेगे बैठ जाओ. खड़े गे खड़े, खड़े गे खड़े, बैठेंगे बैठ जाओ. दाढी कशी काय झाली पाटील? तुमचं आडनाव काय म्हणले तुम्ही?
आग लावे.
हा आग लावे, आग लावे.
आग लावे.
दाढी कशी झाली सांगा माईक मध्ये.
एक नंबर.
त्यांनी दोन नंबरला जागा ठेवली नाही बरं का, एकच नंबर दाढी झाली. तुमचं नाव काय?
रवी.
रवींद्र महाराजांसाठी टाळ्या वाजवा जोरात सगळ्यांनी. काय आता सगळं झालं बरं का. हे लॉकडाऊन पासून पळून गेलं होतं. पाच वर्षाचं बिल राहिलं. या बिल मांडून ठेवा तुम्ही, मी सांगतो तुम्हाला. एक हजार पाचशे एक्कावन्न, दोनशे, चार हजार, मिक्सिंग फिक्सिंग सगळं सगळं केलंय त्यांचं.
हा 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 हा.
पाक गोटे सगळी केली या. काय आता एक हजार पाचशे रुपये जागेवर द्यायचे तवा सोडणार. आम्ही वारी का वारी का करू हजामत.
बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक. वारिक वारिक करू हजमत बारीक. आम्ही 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 वारिक वारिक करू हजमत बारीक. वारिक वारिक करू हजमत बारीक. मी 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 वारिक वारिक करू हजमत बारीक. आम्ही वारिक.
महाराजांची दाढी झाली बरं का एक नंबर. काय घुमू द्या मला, नाचू द्या मला, बघू द्या सारा गाव, आणि डीजे वाल्या भाव गणपतीचं गाणं लाव. घुमू द्या मला, नाचू द्या मला, बघू द्या सारा गाव, आणि डीजे वाल्या भाव आंबाबाईचं गाणं लाव.
ए डीजे वाल्या बाबाचं गाणं लाव. डीजे वाल्या बाबाचं गाणं लाव.
ओ मावशी, ओ मावशी, कीर्तनाला येते आजी. काय कीर्तनाला येते आजी, संगटी आजी कापसाच्या वाती, संगटी आजी दोन चार नाती, आणि डोक्यात काय राहतं माती. घुमू द्या मला, नाचू द्या मला, बघू द्या सारा गाव, आणि डीजे वाल्या भाव गणपतीचं गाणं लाव.
डीजे वाल्या गणपतीचं गाणं लाव. डीजे वाल्या गणपतीचं गाणं लाव.